जीवनाचं अंतिम सत्य म्हणजे mryutyu आणि यातून कोणी सुटलेलं नाही. mryutyu कसा, कुठे, कधी येईल हे कुणाला सांगता येत नाही. आजपर्यंत याचा अंदाज कोणत्याच मनुष्याला लावता आलेला नाहीये. एखाद्याचा mryutyu वृद्धावस्थेत सर्व सुख उपभोगून होतो, तर एखाद्याचा mryutyu अकाली होतो. आत्महत्या, गंभीर आजार किंवा कोणताही अपघात ही अकाली मृत्यूची कारणे. गरुड पुराणानुसार उपासमारीने mryutyu, खुनाने झालेला mryutyu, फाशी घेऊन, विष खाऊन, स्वतःला पेटून, पाण्यात उडी मारून यांसारखे स्वतःच्या हातून ओढून घेतलेले mryutyu, तसंच गंभीर आजाराने झालेला mryutyu यांचा अकाली मृत्यूमध्ये समावेश होतो. अकाली mryutyu म्हणजे वेळेच्या आधी mryutyu झाल्याने त्या व्यक्तीची पूर्ण वेळ झालेली नसते, त्यामुळे त्या व्यक्तीचं फक्त शरीर संपतं, पण आत्मा जीवनचक्र पूर्ण होईपर्यंत भटकतच राहतो. गरुड पुराणानुसार आत्मा हा मृत्यूच्या दिवसापासून पुढे बारा महिने भटकत असतो. या बारा महिन्यात आत्मा वेगवेगळ्या शहरांमधून प्रवास करतो. या प्रवासात आत्म्याला मोठमोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं. बारा महिन्यांनंतर आत्म्याचे वंशजांनी घातलेल्या श्राद्धविधीनंतर आत्मा शरीर सोडतो व अंगठ्याच्या आकार एवढा आकार घेऊन आत्मा हा यमदूतांसोबत यमलोकात पोहोचतो. तिथे त्याच्या कर्मानुसार नरक किंवा स्वर्ग त्याला मिळतो. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार असाच जर आपल्या पूर्वजांचा mryutyu झालेला असेल तर त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झालेल्या नसतील तर घरात अशांतता निर्माण होते, वातावरण चांगले राहत नाही, लग्न कार्यात अडथळा येतो, प्रगती थांबते, आजारपण येतं, आर्थिक समस्या, वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो आणि याचे संकेत आपल्याला मिळत असतात. जेव्हा हे संकेत मिळतात ना तेव्हा समजायचं की आपल्या मागे पितृदोष लागलाय. गरुड पुराणानुसार पितृदोष हा भयानक असतो. पितृदोष लागण्याचं अजून एक कारण म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा मृत्यू पावते तेव्हा तिची पुढची विधी कार्य व्यवस्थित न होणं. पण या पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी गरुड पुराणात एक असा उपाय सांगितलेला आहे ज्याने पितृदोषापासून सुटका होते व मनुष्याला पूर्वजांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. आणि तो उपाय म्हणजे नारायण नागबली पूजन विधी. narayan nagbali हा तीन दिवसांचा एक विधी असतो. खरं तर हे दोन वेगवेगळे विधी आहेत, एक narayan bali आणि दुसरा नागबली. narayan bali हा विधी विशेषतः आपल्या अकाली mryutyu पावलेल्या पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी व त्यांच्या शापापासून मुक्त होण्यासाठी केला जातो. तर नागबली हा विधी एखाद्या व्यक्तीने किंवा त्याच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याने कधी सर्पहत्या केलेली असेल तर त्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी केला जातो. गरुड पुराणात अशी मान्यता आहे की narayan nagbali puja vidhi केल्याने मृत आत्म्यांच्या अपूर्ण संसारिक इच्छा पूर्ण होतात. या तीन दिवसांच्या विधीतील पहिल्या दिवसाचा विधी असतो narayan bali puja vidhi. नारायण बलीचा हा विधी एक प्रकारे अंत्यविधीच असतो, ज्यात गव्हाच्या पिठाचा एक पुतळा बनवला जातो. हा पुतळा एक मृत व्यक्ती म्हणून संबोधला जातो. नंतर मंत्रविधीच्या साहाय्याने अतृप्त पूर्वजांच्या आत्म्यांना आवाहन केले जाते. मग हे अतृप्त आत्मे गव्हाच्या पिठाच्या पुतळ्यात प्रवेश करतात. यानंतर पुन्हा विधिवत या पुतळ्याचा अंत्यसंस्कार केला जातो. त्याचा राखेचा कार्यक्रम सुद्धा केला जातो. नारायण नागबलीमध्ये हिंदू प्रथेनुसार अंत्यसंस्कारानंतर जे तेरा दिवसांचे विधी असतात ना ते या तीन दिवसांमध्ये केले जातात. हे सर्व विधी ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवांना अर्पण केले जातात. या विधी दुसऱ्या दिवशीचा विधी असतो नागबली पूजा विधी.
यात पण सेम पहिल्या दिवशी सारखाच गव्हाच्या पिठाचा एक सापाच्या आकाराचा पुतळा तयार केला जातो, त्याचाही अंत्यसंस्कार केला जातो. त्या नागबली पूजेने सर्पहत्येच्या पापातून मुक्ती मिळते. तिसऱ्या दिवशी गणेश पूजन, पुण्यवाचन आणि नागपूजन या विधी केल्या जातात. या तीन दिवसांत विधी करणाऱ्याला सुतक असते. या विधीत दशक्रिया विधी हा सुद्धा केला जातो व मुंडन केले जाते व त्यावेळी सुतक फिटते. या विधीनंतर पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते अशी श्रद्धा आहे. नारायण नागबली हा विधी जगाच्या पाठीवर फक्त नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मध्येच केला जातो. त्र्यंबकेश्वर मध्ये बारा ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग असणारे त्र्यंबक राजाचे मंदिर आहे. पण फक्त त्र्यंबकेश्वर मध्येच हा विधी का केला जातो, तर त्यामागे आहे एक पौराणिक कथा. अनेक वर्षांपूर्वी त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याला एक आश्रम होता. या आश्रमात अनेक ऋषी राहायचे. एकेकाळी तिथे एक भयानक दुष्काळ पडला. पाण्याच्या एका एका थेंबासाठी जीवजंतू, पशुपक्षी तरसू लागले. यावेळी या आश्रमात राहत होते गौतम ऋषी. ही सगळी परिस्थिती पाहून गौतम ऋषींना खूप दुःख झालं. मग त्यांनी पाण्यासाठी पाण्याचे दैवत असणाऱ्या वरुण देवांची उपासना करायला सुरुवात केली. गौतम ऋषींची उपासना पाहून वरुण देव प्रसन्न झाले व त्यांनी गौतम ऋषींना एक पाण्याचा कुंड भेट म्हणून दिला. त्या कुंडाचं वैशिष्ट्य असं होतं की त्यातलं पाणी कधीच संपणार नव्हतं. गौतम ऋषींनी या कुंडाच्या माध्यमातून पशुपक्ष्यांची, लोकांची तहान भागवायला सुरुवात केली. यामुळे या कुंडासोबतच गौतम ऋषींची प्रसिद्धी वाढायला लागली. गौतम ऋषींची वाढती प्रसिद्धी पाहून आश्रमातील इतर ऋषी गौतम ऋषींवरती जळायला लागले. त्यांनी सर्वांनी मिळून ठरवलं की गौतम ऋषींना त्यांची जागा दाखवून द्यायची. मग त्या सर्व ऋषींनी गणपती बाप्पाची आराधना करायला सुरुवात केली. गणपती बाप्पा त्यांना प्रसन्न सुद्धा झाले. त्या सर्व ऋषींनी बाप्पाकडे गौतम ऋषींना त्यांची जागा दाखवून द्यायची अशी इच्छा व्यक्त केली. गणपती बाप्पा त्या ऋषींना बोलले की हे असं कृत्य करणं चुकीचं आहे, पण त्या ऋषींनी काहीच ऐकलं नाही. मग परिस्थितीपुढे हतबल होऊन गणपती बाप्पाने एका आजारी गायीचं रूप घेतलं व ते गौतम ऋषींच्या पुढे आले. गौतम ऋषींना त्या आजारी गायीची दया आली. त्यांनी त्या गायीला चारा खायला दिला, पण जसं त्या गायीने चाऱ्याला तोंड लावलं त्याच क्षणी त्या गायीचा मृत्यू झाला. हे पाहून बाकीच्या सर्व ऋषींनी गौतम ऋषींवरती गोहत्येचा आरोप लावला. सर्वांनी मिळून गौतम ऋषींना व त्यांच्या पत्नी माता अहिल्या यांना दगड मारून फेकले व त्यांना आश्रम सोडून जायला भाग पाडलं. गौतम ऋषींना या गोष्टीमुळे खूपच दुःख झालं. त्यामुळे त्यांनी महादेवांची आराधना करायला सुरुवात केली. शेवटी महादेव प्रसन्न झाले व गौतम ऋषींनी गोहत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी महादेवांना उपाय विचारला. पण महादेवच ते ज्यांनी विश्वाची निर्मिती केली, त्यांना हे सगळंच माहित होतं. त्यांनी गौतम ऋषींना सांगितलं की ही सर्व तुमच्याच आश्रमातील बाकीच्या लोकांची चाल होती. पण हे सगळं ऐकून गौतम ऋषी रागावले नाहीत, कारण या कारणामुळेच तर त्यांना महादेवांचं दर्शन झालं होतं. मग गौतम ऋषींनी फक्त स्वतःच्याच नाही तर पृथ्वीवरील सर्व जीवांच्या उद्धारासाठी माता गंगेला पृथ्वीवर प्रकट करण्याची महादेवांकडे प्रार्थना केली. माता गंगा प्रकट झाली व गौतम ऋषींची सर्व पापातून मुक्तता झाली. पण माता गंगेने पृथ्वीवरती थांबण्यास नकार दिला. माता गंगा म्हणाल्या की माझं अस्तित्व तिथेच आहे जिथे भगवान शिवांचं अस्तित्व असेल. हे सर्व ऐकून गौतम ऋषींनी महादेवाकडे माता गंगेसोबत पृथ्वीवरती थांबण्याची विनंती केली. महादेवांनी गौतम ऋषींची प्रार्थना स्वीकारली व गंगा माता सुद्धा पृथ्वीवरती प्रकट झाली व असा झाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा जन्म. हे भगवान शंकरांचे ज्योतिर्लिंग दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी जगभरातून लोक इथे दर्शनासाठी येतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथलं शिवलिंग.
हे शिवलिंग जगातलं एकमेव असं शिवलिंग आहे जे जमिनीच्या वर नाही तर जमिनीच्या खाली आहे. जमिनीच्या खाली एका छोट्याशा जागेत हे शिवलिंग आहे. मंदिराच्या गर्भगृहाच्या मध्यभागी एक जागा आहे जिथे छोटे छोटे तीन शिवलिंग आहेत आणि प्रत्येक शिवलिंगाचं एक वेगळं स्वरूप आहे. ते म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. यामुळे या ज्योतिर्लिंगाचं नाव त्र्यंबकेश्वर आहे. त्र्यंबक म्हणजे त्रिदेव, म्हणजेच तीन देव, आणि इथे केलेल्या पूजा विधी या या तीन देवांना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना समर्पित होतात. असं म्हटलं जातं की जो मनुष्य त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतो तो त्रिदेवांचं दर्शन घेऊन जीवनाच्या कालचक्रातून मुक्त होतो व त्याला मोक्षप्राप्ती मिळते. असं म्हटलं जातं की जेव्हा माता गंगा म्हणजे गोदावरी नदी इथे प्रकट झाली तेव्हा तिचा प्रवाह इतका होता की कोणीही तिच्या आसपास जाऊ शकत नव्हतं आणि हा प्रवाह थोडा कमी करण्यासाठी गौतम ऋषींनी नदीच्या कडेला कुशा नावाचा घास लावला व याच जागेला आता कुशावर्त म्हणतात. हे कुशावर्त दक्षिण गंगेचं म्हणजे गोदावरी नदीचं प्रतीक आहे. इथे एकदा स्नान केल्यानंतर सर्व पाप दूर होतात अशी श्रद्धा आहे. म्हणूनच narayan nagbali puja vidhi हा जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त त्र्यंबकेश्वर मध्येच होतो, कारण येथे एकाच शिवलिंगात तीन देवांचं स्वरूप आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या ekdam ok या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा.